श्री स्वामी समर्थ. उद्या सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार आणि या दिवशी आहेत संकष्ट चतुर्थी. कृष्ण पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी असतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. शास्त्रानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, बुद्धीचे दाता, शांतीचे प्रतीक आणि इच्छापूर्ती करणारे देव म्हणून ओळखले जाते. चैत्र कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी या नावाने देखील ओळखले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा केल्यास काही खा आणि काही खास उपाय केल्यास सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदते. या दिवशी उपवास, चंद्रदर्शन आणि गणेश मंत्राचे पठण यांना देखील विशेष महत्त्व दिले जाते. संकष्ट संकष्टी म्हणजे संकटांपासून मुक्ती करणारे आणि भालचंद्र हे गणपतीचे एक स्वरूप आहेत, एक रूप आहेत, ज्यामध्ये त्यांच्या कपाळावर चंद्र असतो. त्यामुळे या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही खास उपाय, काही सेवा जर केल्या तर आपल्या ज्या काही इच्छा, मनोकामना आहेत तर त्या लवकर पूर्ण होतात.
संकष्ट चतुर्थीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हा उपवास विघ्नहर्ता गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना देखील करतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलाबाळांसाठी व्रत करत असतात आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी खास करून काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने उद्या संकष्ट चतुर्थीला उपवास नाही केला तरीही चालेल, पण मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू गणपतीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. अतिशय खात्रीशीर उपाय आहेत. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा म्हटलं जातं.
आणि म्हणून तर तुमची मुलं सतत जर हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच जे शाळेत जाणारी मुले असतात त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जे काही अभ्यास करतात परंतु ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, त्यामुळे मुलांना हवं तसं यश मिळत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांना एखादी डिग्री धारण करायची आहे परंतु त्यांना त्यामध्ये यश मिळत नसेल किंवा लग्नाचे वय वयाचे मुलं मुली आहेत त्यांचे विवाह योग हे जो जुळून येत नसेल तर तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय अवश्य करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल, पंचामृत आणि किंवा दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ असणार आहेत तर ते तीर्थ मुलांना अवश्य थोडं थोडं मुलांना पाजा. थोडंसं तीर्थ हे पिण्याच्या पाण्यामध्ये देखील आपल्या माठामध्ये म्हणा किंवा हंड्यामध्ये म्हणा तर तुम्हाला ते पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहेत तेव्हा ओम गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, फुले, प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये बाप्पांसमोर देवाला दिवा लावायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचं आहेत आणि यानंतर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ नाही तर हे अख्खे मूग तुम्हाला घ्यायचे असतात आणि ते एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक हिरव्या रंगाचा छोटासा कापड घ्यायचा आहे. तर ते कापड गणपती बाप्पा समोर तुम्हाला अंथरायचं आहे आणि एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर एक हिरवा मूग हा हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो हातामध्ये घेऊन ओम गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि यानंतर तो हिरवा मूग तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा हे हिरवे मूग जे आहेत तर तुम्हाला बाप्पांसमोर त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर त्या हिरव्या मुगाला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि फुलं व्हायचे आहेत. यानंतर त्याला गाठ मारायचे आहेत, त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि यानंतर ही पोटली आहेत तर आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्यावरती आपण सगळ्यात प्रभावी सेवा करायची आहेत ती म्हणजे गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष. तर एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र हे जे आहे तर यानंतर जी पोटली बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला दोन्ही हात जोडून मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावाने प्रार्थना करायची आहेत. यानंतर ती पोटली आहे तर ती तिथून उचलायची आहे आणि जेव्हा रात्री आपले मुलं झोपतात तेव्हा मुलांच्या उशाजवळ किंवा त्यांच्या उशीखाली तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे. किंवा तुमची मुलं जर बाहेर गावी शिकायला असेल तर मुलांची जी काही एखादी वस्तू असेल किंवा कपडे म्हणा, कपडे असेल तर तिथे तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचंय, स्वच्छ स्नान करायचं आहे, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर आणि यानंतर आपण ज्या एकवीस दुर्वा घेऊन गेलेलो आहेत तर त्या दुर्वा तिथे तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आणि पुन्हा एकदा मुलांची प्रगती होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि वेगवेगळ्या पोटली तुम्हाला बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाचा शंभर टक्के तुम्हाला
त्याचा फायदा होईल आणि त्याचं फळ देखील प्राप्त होईल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर आईला मासिक धर्म असेल तर मुलं स्वतः स्वतःसाठी उपाय करू शकतात किंवा वडील, आजी आजोबा सुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकतात. जर तुमची मुलं मोठी असेल तर सगळ्या सेवा तुम्ही मुलांकडून करून घ्या. बघा, गणपती बाप्पा हे अतिशय हुशार देवता आहेत, ही बुद्धीची देवता आहेत आणि चतुर्थी जी आहे ना ती मुलाबाळांच्या कल्याण होण्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या दिवशी व्रत, सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम गणपते नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.